शांतिगिरी महाराज राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाली. महंत कंठानंद आणि महंत शांतिगिरी या दोन महंतांचा नाशिक मतदारसंघात बोलबाला आहे. दरम्यान शांतिगिरी महाराज मतदारसंघांबाबत राज ठाकरेंशी चर्चा करणार आहेत. चंद्रपूरमध्ये भीषण अपघातात CISFच्या जवानाचा मृत्यू झालाय. भद्रावती शहराजवळ हा अपघात झाला. गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि पुलाचा कठडा तोडून ही गाडी थेट नदीत कोसळली. त्यानंतर गाडीला आग लागली आणि या आगीमध्ये होरपळून CISFचे जवान दीपक चरण यांचा जागीच मृत्यू झाला. यवतमाळच्या वर्धा नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या 3 मुलांचा बुडून मृत्यू झाला. महाशिवरात्री निमित्तानं वणीच्या विठ्ठलवाडीमध्ये 11 मुलं भटाळी यात्रेला गेलेले होते आणि तिथून परतताना ते पोहण्यासाठी थांबले. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यातल्या 3 मुलं वाहून गेले.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पुण्यामधल्या कसबा पेठेत तणावपूर्ण शांतता पसरली आहे. दर्ग्याभोवतीच्या अतिक्रमणाच्या कारवाई करणार असल्याची अफवा पसरली आणि शेख सलाह दर्ग्याभोवती गर्दी जमली. गर्दी हटवण्यासाठी 1,500 पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस आता ही अफवा कोणी पसरवली याचा शोध घेत आहेत. सोलापूरच्या सांगोला तालुक्यात टेंभू योजनेचं उन्हाळी पाण्याचं आवर्तन सुरू आहे. हेड टू टेल पद्धतीनं हे पाणी दिलं जात आहे आणि असं असताना जुनोनी गावाजवळ काही शेतकऱ्यांनी थेट जेसीबीनं खोदून पाणी वळवून आपल्या भागामध्ये नेलेलं आहे. या आधी सुद्धा असे प्रकार घडलेले, त्यामुळे पाण्याच्या पळवापळवीविरुद्ध शेतकऱ्यांनी पोलीस तक्रार केली आहे. राज्यातील पहिलं शेतकरी प्रशिक्षण आणि शेतमाल विक्री केंद्र वाशिममध्ये बांधलंय आणि त्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. शेतकऱ्यांचा सेंद्रिय भाजीपाला, धान्य, फळांची शेतकरी ते ग्राहक थेट विक्री या ठिकाणावरून करता येणार आहे. महाशिवरात्री निमित्तानं प्रायोगिक तत्वावर हे केंद्र सुरू झालंय. अमरावतीमध्ये विदर्भातल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आमरण उपोषण सुरू केलंय. फडणवीसांनी आश्वासन देऊन सुद्धा ते पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे त्यांनी उपोषण सुरू केलं. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्यावं, जमिनीला वाढीव मोबदला द्यावा, प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. नाशिकच्या मनमाडमध्ये भगवान वीर एकलव्य जयंती उत्साहात पार पडली. भगवान वीर एकलव्यांच्या प्रतिमेचं पूजन करून बुधलवाडीतून पारंपरिक वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. लाल ध्वज हातामध्ये घेऊन आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले.
हिंगोलीमध्ये मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हटवण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसंच शेती पिकांना हमीभाव द्या, पीक विमा, खतं औषधांचे दर कमी करा, तसंच 24 तास वीज द्यावी अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांनी यावेळी केल्या. चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यामध्ये दुर्मिळ काळविटांचं दर्शन झालं. जिल्ह्यामध्ये केवळ 150 ते 200 काळवीट हरणं आहेत आणि त्यामुळे वन्यजीव प्रेमींनी या भागाला संरक्षित क्षेत्र करण्याची मागणी केली. वन्यजीव अभ्यासक सुरेश चोपडे यांनी याबाबत तातडीनं पावलं उचलण्याचं पत्र महाराष्ट्र वन विभागाला लिहिलंय. गोल्ड लोन देताना सोन्याची शुद्धता नीट तपासण्याचे निर्देश अर्थ मंत्रालयानं सर्व सरकारी बँकांना दिले. सोन्याला सध्या उच्चांकी दर मिळतोय. सोनं शुद्धतेचं परिमाण लक्षात घेऊन कर्ज वाटप करावं अशा सूचना सरकारनं बँकांना दिल्यात. वर्ध्यात भूसंपादन विभागातील अपहार प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली. लघुसिंचन आणि कालवे भूसंपादन विभागात हा अपहार झाला. तब्बल 2 कोटी 64 लाखांच्या अपहार प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली. या प्रकरणात तत्कालीन उपजिल्हाधिकारी स्वाती सूर्यवंशींविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे.